नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं आपल्या YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत आपल्या पहिल्या YouTube payment आपलं आलेलं आहे त्याच्याबद्दल आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. मी सांगितलं होतं की ज्यावेळेस पेमेंट येईल त्यावेळेस मी तुम्हाला नक्की सांगेल की किती पेमेंट आलेलं आहे, काय आलेलं आहे. तर खूप दिवस झाले आपण व्हिडिओ बनवलेला नव्हता, पण थोड्याशा अडचणी होत्या आणि सध्या आता पेपर झाल्यामुळं व्हिडिओ बनवून बघणारसुद्धा कोण होतं, जास्त प्रमाणामध्ये कोणी बघणार नव्हतं, त्याच्यामुळं काही व्हिडिओ बनवलेला नाही आहे. लवकरच PWDचा रिझल्टसुद्धा येऊ शकतो. मला वाटतं नॉर्मलायझेशन झालेलं आहे, मार्क वाढलेले आहे भरपूर जणांचे, तर ते सुद्धा आपण लवकर डिस्कस करूया. तुम्ही सांगा त्याच्यावरती व्हिडिओ बनवायचा का? तर पेमेंटबद्दल आपण थोडंसं बोलूया. जवळजवळ आपण एक वर्ष झालं, एका वर्षापासून मी मेहनत करत होतो आणि पेमेंट सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की तुम्हीसुद्धा जर तुमच्या मनात इच्छा असेल तुमची की बा यूट्यूब आपल्याला सुरू करावं का काय, तर तुम्हाला याच्यातून एक आयडिया येऊ शकते की यूट्यूबमधून सुद्धा करिअर होऊ शकतं. पण मेहनत खूप लागते यूट्यूबमध्ये सुद्धा, इझी काही नसतं. पण जर वेळ असेल तुमच्याकडे भेटत असेल तर तुम्ही नक्कीच याच्यावरती काम करायला पाहिजे. ठीक आहे. तर हा व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे की तुम्हाला याच्यातून काहीतरी माहिती मिळावी. तर बघा, त्यानंतर 1000 व्ह्यूला किती पैसे मिळतात तेही मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सध्या आपलं चॅनलचं नाव आहे NkrushnaChavan, सगळ्यांना माहिती असेल. तर याच्यावरती जवळजवळ आपले आता 11,749च्या आसपास काहीतरी सबस्क्रायबर झालेले आहे. याला मला जवळजवळ एक वर्ष लागलं, एवढं लक्षात ठेवा. आणि एका वर्षापासून मी काम करतोय. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची ॲड आलेली होती तेव्हापासून आपण व्हिडिओ टाकतोय. पण ह्या 2-3 महिन्यामध्ये ज्यावेळेस समजा ऑगस्ट सप्टेंबरपासून तर डिसेंबर महिन्यामध्ये आपल्या व्हिडिओ, आपलं जे चॅनल आहे त्यांनी चांगली ग्रो केलं असं म्हणावं लागेल. कारण याच्या अगोदर फक्त 1000 का काही सबस्क्रायबर होते, पण 2-3 महिन्यामध्ये आपले 8-9 हजार सबस्क्रायबर वाढले, कारण परीक्षा होती. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट की मग आपल्याला पेमेंट किती मिळालं. तर बघा मित्रांनो, $159 आपले तयार झालेले होते आणि याच्या अगोदरही एक पेमेंट माझं आलेलं होतं, पण मला ते लक्षात नाही आलं. पण आताचं पेमेंट दाखवते तुम्हाला, ते सुद्धा $100 जमा झाल्यानंतर पेमेंट येत असतं. तर त्यावेळेसुद्धा काहीतरी $102चं पेमेंट आलेलं होतं, पण माझ्या लक्षात नाही आलं ते. पण आता माझ्या लक्षात आलं की ते काहीतरी तर $102चे मला काहीतरी 8,400 रुपये काहीतरी भेटले होते. तर वरचे 400 रुपये बँक काटते, कारण इंटरनॅशनल पेमेंट असतं, लक्षात घ्या. आणि आता $159चे मला जवळजवळ 13,000 रुपये पेमेंट आलेलं आहे. त्याच्यातलं 500-600 रुपये बँकेनं काटले, तर एवढं पेमेंट मला मिळालेलं आहे. एकंदरीत एक वर्ष आपण समजा मी एक वर्ष त्याच्यावरती मेहनत घेतली असं म्हणावं लागेल. एका वर्षातली म्हणजे 5-6 महिने मी त्याच्यावरती काम केलं आणि प्रत्येक दिवस काही मी काम केलेलं नाही, तर मला जेमतेम 20-21 हजार रुपये यूट्यूबमधून मिळालेले आहे, एवढं लक्षात घ्या.
कारण मी जास्त काम केलं नाही, मी जास्त व्हिडिओ बनवले नाही, त्याच्यामुळे मला पेमेंट कमी मिळालं. पण तुम्ही सुरुवात करायला पाहिजे, तुम्हीसुद्धा तुमचं चॅनल बनवा, याचा नक्कीच तुम्हाला फायदा होऊ शकतो, एवढं लक्षात घ्या. तर चॅनल बनवण्यासाठी क्रायटेरिया असतो काहीतरी, आता क्रायटेरिया चेंज झालेला असेल एखाद्या वेळेस, पण 1000 सबस्क्रायबर तुमचे पूर्ण पाहिजे आणि 4000 तास पूर्ण पाहिजे, असा काहीतरी क्रायटेरिया होता माझ्या मग एका वर्षा अगोदरचा, पण मला वाटतं आता ते कमी झालेलं आहे. तर तुम्ही ते तयार करू शकता. त्यानंतर गुगल ॲडसेन्स अकाउंट खोलावं लागतं, ज्यावेळेस हा क्रायटेरिया पूर्ण होतो त्यावेळेस तुम्हाला तो अकाउंट खोलावं लागतं आणि त्याच्यानंतर तुम्हाला गुगलकडून एक पिन येतो, तो पिन टाकल्यानंतर तुमचं मॉनिटायझेशन ओपन होतं आणि पेमेंट सुरू होऊन जातं, एवढं लक्षात घ्या. आणि पेमेंट ज्यावेळेस तुमच्या खात्यामध्ये $100 जमा होतील तेव्हाच तुम्हाला पेमेंट मिळतं, हे लक्षात घ्या. तर तुम्हीसुद्धा तुमचं चॅनल सुरू करू शकता, एवढं लक्षात घ्या. आता या अगोदर आता तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो एक मी की किती पेमेंट, 1000 व्ह्यू आले तर किती पेमेंट भेटतं. तर बघा, मी शेवटचा काहीतरी व्हिडिओ होतो त्याच्यामध्ये मी जिल्हा परिषद भरतीबद्दल काहीतरी सांगितलेलं होतं, तर त्याच्यामध्ये 3000 वरती व्ह्यू होते आणि पेमेंट बघा किती आलं, फक्त 0.78, म्हणजे $1 सुद्धा पेमेंट नव्हतं आलं, म्हणजे 80 82 83 रुपये असतं डॉलरचं, तर जवळजवळ काहीतरी 50-60 रुपये त्या व्हिडिओमधून मिळालेले असतील समजा. तर हे लक्षात घ्या, तुम्ही कॅटेगरी कोणत्या चॅनल कशा पद्धतीचं आहे तुमचं, एज्युकेशनल आहे की कॉमेडी आहे की टेक्निकल आहे, याच्यावरती ते व्ह्यू असतात. नंतर बघणाऱ्यांची संख्या की तुमची बघणारे महाराष्ट्रामधील आहे का पूर्ण देशातील आहे किंवा बाहेरच्या देशामध्ये तुमचे व्हिडिओ बघतात, त्याच्यावरती हे पेमेंट असतं. पण जास्तीत जास्त पेमेंट हे बाहेरच्यासाठी मिळतं, पण आपलं सगळे महाराष्ट्रातले होते, त्याच्यामुळं भाषा कोणती वापरतात त्याच्यावरती अवलंबून असतं. पण आपल्या चॅनलचं काय झालं, आपलं चॅनल मर्यादित बनलं, त्याच्यामुळं आता व्हिडिओ जरी टाकला तरी त्याच्यामध्ये जास्त व्ह्यू येऊ शकत नाही, त्याच्यामुळं थोडंसं हे झालेलं आहे. पण तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय की एवढं पेमेंट आपल्याला मिळालेलं आहे. ठीक आहे मित्रांनो, माहिती मिळाली असेल, तुम्हीसुद्धा तुमचं चॅनल सुरू करा अशी माझी इच्छा आहे. नाही पेमेंट मिळालं किंवा नाही काही झालं तरी तुमच्या बोलण्यामध्ये, तुमच्या वागण्यामध्ये खूप फरक जाणवतो. तुम्ही इमोशनली कनेक्टेड होता सबस्क्रायबर जे असतात त्यांच्यासोबत, त्यांचं तुम्हाला बोलणं, ते तुम्हाला कमेंट करतात, एखाद्या वेळेस बॅड कमेंट असते, चांगली कमेंट असते, तर त्याचासुद्धा परिणाम होत असतो, एवढं लक्षात घ्या. आणि एवढं सांगण्याचा मी प्रयत्न करतोय. लवकरच आपण आपल्या चॅनलवरती नवीन नवीन व्हिडिओ आणणार आहे. तुमचेही काही सजेशन असतील कोणत्या पद्धतीचे व्हिडिओ बनवावे तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, त्याच्यावरती मी व्हिडिओ नक्की बनवणार आहे. लवकरच जिल्हा परिषद असेल किंवा PWD असेल याचा रिझल्ट लागायची शक्यता आहे. ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.